आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी उशिरा पास झालेल्या शिक्षकांना सुप्रीम कोर्टाचा मोठा दिलासा, 9 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. लेटेस्ट नवीन GR व परिपत्रक यांचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. नियुक्तीवेळी टीईटी उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांसाठी दिला महत्त्वपूर्ण निर्णय. Supreme court on TET. बालकाचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 RTE act अंतर्गत वाढीव मुदत शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांना केवळ नियुक्तीवेळी ती पात्रता नसल्याच्या कारणावरून नोकरीवरून कमी करता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती के. विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने हा निकाल दिला आहे. शिक्षकांनी घेतली होती सर्वोच्च न्यायालयात धाव. कानपूर नगर येथील दोन सहाय्यक शिक्षक उमाकांत आणि दुसरे एका शिक्षकांना 2018मध्ये बेसिक शिक्षण अधिकारी BSA यांनी 2012मधील नियुक्तीवेळी टीईटी प्रमाणपत्र नसल्याच्या कारणावरून सेवेतून कमी केले होते. या शिक्षकांची 2011मधील भरती प्रक्रियेनंतर कानपूर येथील ज्वाला प्रसाद तिवारी ज्युनियर हायस्कूलमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून नियुक्ती झाली होती. तेव्हा National Council of Teacher Education NCTEच्या 23 August 2010च्या अधिसूचनेनुसार टीईटी परीक्षा नुकतीच लागू करण्यात आली होती. उत्तर प्रदेशात पहिली टीईटी परीक्षा नोव्हेंबर 2011मध्ये घेण्यात आली. अपीलकर्त्यापैकी एकाने ती त्याच वर्षी उत्तीर्ण केली तर दुसऱ्याने 2014मध्ये, तरी दोघांची 2018मध्ये सेवा समाप्त करण्यात आली होती. या निर्णयाविरोधात दाखल केलेली याचिका मार्च 2024मध्ये इलाहाबाद उच्च न्यायालयाने फेटाळली होती. नंतर विभागीय खंडपीठाने मे 2024मध्ये तो उत्तीर्ण कायम ठेवला. या निर्णयाविरोधात शिक्षकांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाने दिला RTE कायद्यातील दुरुस्तीचा अहवाल. सर्वोच्च न्यायालयाने 2017मध्ये दिलेल्या RTE कायद्यातील दुरुस्तीचा हवाला दिला. या दुरुस्तीनुसार 31 मार्च 2015पर्यंत आवश्यक पात्रता नसलेल्या शिक्षकांना ती मिळवण्यासाठी 31 मार्च 2019पर्यंत मुदत देण्यात आली होती. 12 जुलै 2018 रोजी सेवेतून कमी करताना अपीलकर्त्याकडे टीईटी पात्रता आधीच 2014पर्यंत होती. अशा स्थितीत त्यांना अपात्र कसे मानता येईल, असा सवाल न्यायालयाने केला. शिक्षकांच्या सेवेतून कमी करण्यामागे दुसरे कोणतेही कारण नमूद केलेले नव्हते. 31 मार्च 2019पर्यंत टीईटी उत्तीर्ण होणे अपेक्षित होते आणि अपीलकर्त्यांनी 2014मध्येच ती अट पूर्ण केली होती, असे निरीक्षण न्यायालयाने नोंदवले. अजूनही नवीन असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.